नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्योतिषशास्त्रानुसार या राशींची साडेसाती कधी संपणार आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या राशींना साडेसाती चालू असेल किंवा साडेसाती चालू असले की चांगले वाईट परिणाम, तसेच आर्थिक समस्या, आजारपण व भीतीचे वातावरण किंवा अनेक इत्यादी इत्यादी प्रकारचे अनेक समस्या हे साडेसाती चालू असले की घडत असतात. सध्याच्या काळामध्ये म्हणजे सध्या मकर, कुंभ, मीन या तीन राशींना आता सध्या साडेसाती चालू आहे. मकर राशीला तिसरा टप्पा साडेसातीचा चालू असून मकर राशीची साडेसाती ही एकोणीस एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. म्हणजे मकर राशीसाठी थोडेच महिन्याची साडेसाती, थोड्याच महिन्यात साडेसाती मकर राशीची ही संपणार आहे. त्यानंतर कुंभ रास, कुंभ राशीला सध्या दुसरा साडेसातीचा टप्पा चालू आहे. कुंभ राशी साडेसाती ही तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस रोजी संपणार आहे. व त्यानंतर मीन रास, मीन राशीला सध्या म्हणजे साडेसातीचा पहिला टप्पा चालू आहे. मीन राशीची साडेसाती ही सात एप्रिल दोन हजार तीस रोजी मीन राशीची साडेसाती संपणार आहे. ज्या राशींना साडेसाती चालू आहे त्यांनी खास करून शनीची उपासना आराधना करावी, तसेच जप जप दान पूजा करावी, तसेच हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र, तसेच आपण शनीची ज्यांना साडेसाती चालू आहे त्यांनी शनीची जास्तीत जास्त उपासना करावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.